Hindvi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नांदगाव शहरातील अल्पवयीन मुलीचा विनयभंग, सदर प्रकरणात दोन नराधमांना अटक. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील एका अल्पवयीन मुलीच्या ओळखीचा गैरफायदा घेऊन आरोपी हर्षद खान अशरफ खान इनामदार या बावीस वर्षीय नराधमाने आपला मित्र मुशरफ खान गुलशर खान पठाण वय वर्ष बावीस याला सोबत घेऊन आम्हाला तुझ्याशी काही बोलायचे आहे असे सांगून घरी बोलावले असता यातील आरोपी मुशरफ खान गुलशरफ खान पठाण याने घरात बोलवल्यानंतर दरवाजा लावला आणि आरोपी हर्षद खान अशरफ खान इनामदार याने बळजबरीने तिचा विनयभंग केला. पीडित अल्पवयीन मुलीने त्याला विरोध करून बाहेर पळण्याचा प्रयत्न केला, परंतु दुसऱ्या आरोपीने तिला अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर तिने आरडाओरडा केल्यानंतर घराच्या बाहेर पळून आली. त्यावेळी परिसरातील महिला जमावून त्यांनी या पीडित अल्पवयीन मुलीची सुटका केली. सदर प्रकरण पीडित अल्पवयीन मुलीने तिच्या मोठ्या बहिणीला सांगितले असता त्यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून गुन्हा रजिस्टर नंबर अठ्ठ्याहत्तर दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे चोपन्न बाल कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम जायभावे यांच्या आदेशानुसार पोलीस उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन हे पुढील तपास करत आहे. नांदगाव पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडेंसह पोलीस शिपाई भास्कर पवार, प्रवीण मोरे, अनिल जाधव यांनी मालेगाव न्यायालयात हजर केले आहे. Bureau report, Hindvi Swarajya news, Nandgaon.